खंडोबाच्या यात्रेच्या निमित्तानं देवहिवरा इथं बारा गाड्याचा कार्यक्रम व जंगी कुस्तीचा कार्यक्रम संपन्न झालाय. देवहिवरा येथील खंडोबाचे भक्त बबनराव चव्हाण व अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ नाना मते, प्रमुख पाहुणे श्री सुभाष भिडे पत्रकार सकाळ, श्री बद्रीनाथ मते पत्रकार लोकमत, श्री बाळासाहेब ढेरे टीव्ही नाईन न्यूज घनसावंगी, नायब तहसीलदार पंढरीनाथ मते, युवा उद्योजक पुणे साई जाधव, सरपंच परमेश्वर मते, उपसरपंच बाळासाहेब गाडे, किसनराव शिंदे, गीताराम मते, गणेश जवळकर, बद्री खाडे, प्रकाश जवळकर, गोवर्धन मते, कृष्णा उगले, कल्याण मते, अमोल मते, सिद्धेश्वर मते, कैलास वाघमारे, सिद्धेश्वर शिंदे, हरिश्चंद्र बापू मते, बाबासाहेब जवळकर, दत्तात्रय मते, अनिरुद्ध मते, शरद जवळकर, विकास बर्डे, विलास शेडगे, विष्णू काळे, जगन बर्डे, हनुमान बर्डे, रवींद्र शेडगे, हनुमान बर्डे, गजानन ठुले, दिलीप ला गाढे, दिलीप तैर, बंडू उगले, शिवाजी मदनुरे, नारायण शेडगे, नवनाथ लोणे, संतोष खाडे, सतीश उगले, श्रीधर मते, विजयकुमार मते, राहुल मते, प्रवीण चव्हाण, तिरमक मते, सोपान मते, विठ्ठल काळे, देवदास मते, जगन्नाथ जवळकर, मनोहर जवळकर, अच्युत गोरे, सोपान बेलोरे, जितेंद्र मध्ये, पप्पू शेडगे, निळकंठ मते, बाळू मते, उद्धव उगले, कैलास मते यावेळी गावकरी मंडळी उपस्थित होते. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
श्री संतोष खाडे यांची दोन हजार एक रुपयाची कुस्ती झालेली आहे. संतोष खाडे, चेअरमन, देवरा एकुलता यांची दोन हजार एक रुपयाची कुस्ती झालेली आहे. त्यांनी तात्काळ बक्षीस वितरण करावं. बाहेर.